कर थकबाकीमध्ये मोठी तफावत मुख्याधिकारी यांनी घातला यांना घातला घेराव शिरोळ परिषदेच्या घरफाळा पाणीपट्टी कर वसुलीच्या थकबाकीमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत असल्यानं चौकशी होऊन दोषींवर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन मुख्याधिकारी निशिकांत प्रचंड राव यांना घेराव घातला अखेर चर्चेअधी मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी थकीत कराच्या रकमेची चौकशी होऊन दोषींवर दोषी व्यक्तींवर कारवाई होईपर्यंत शिरोळमधील मालमत्ताधारकांची कर व त्यावरील व्याजदंड वसुली स्थगिती देत असल्याचं लेखीपत्र दिलं असल्याची माहिती युवा नेते पृथ्वीराज सिंग यादव यांनी मंगळवारी पत्रकार बैठकीत दिली श्री यादव बोलताना पुढे म्हणाले की शिरोळ नगर परिषदेकडील सन दोन हजार वीस एकवीस ते एकवीस बावीस या वर्षात झालेल्या लेखापरीक्षण अहवालात कराच्या थकबाकीमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे याबाबत चौकशी करून कारवाई दोन सन दोन हजार चोवीसमध्ये मध्ये पत्र दिलं होतं या, या पत्राच्या आधारे चौकशी व कारवाई होणं अपेक्षित होतं मात्र नगरपालिका प्रशासनानं दुर्लक्ष केलंय याबाबत नगरपरिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक निशिकांत प्रचंड राव यांनी मनमानी कारभार करून संबंधितांना वाचवण्याचा प्रयत्न करीत असल्यानं निदर्शनास आलं त्यामुळे मंगळवारी थकीत वसुली तफावतीबाबत मुख्याधिकारी यांना जाब विचारण्यात आला यावेळी या संदर्भात लेखी पत्र दिल्याशिवाय मुख्याधिकारी प्रचंड राव यांना कार्यालयाबाहेर जाऊ देणार नाही अशी भूमिका यादव व त्यांच्या समर्थकांनी घेतली त्यानंतर मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी वसुली स्थगितीस मान्यता दिली त्यानंतर नगरपरिषद कर वसुली विभागातील संबंधित कर्मचारी व अधिकारी यांच्यावर शब्दांचा बळीमार करत यादव यांनी मागील कर वसुली रेकॉर्डमधील चुका सर्वांसमोर मांडल्या त्यात आर्थिक वर्षाचा उल्लेख नसणे शिक्का नसणे दप्तर बांधणी यातील गंभीर बाबी सर्वांसमोर उघडकीस आणल्या त्यामुळे कर वसुलीच्या माध्यमातून नागरिकांना आर्थिक दुर्दंड सहन करावा लागत आहे अखेर मुख्याधिकारी प्रचंड राव यांनी नरमाईची भूमिका घेत सन दोन हजार वीस ते बावीस मधील थकीत कराच्या तफावतीबाबत अनुपालन अहवाल व फरक मिळकत धारक यांची यादी सादर झाल्यानंतर व त्यांची मंजुरी मिळेपर्यंत नगर परिषदेच्या कर वसुली मोहिमेस स्थगिती देत असल्याचं मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी लेखी आश्वासन दिलं असल्याची माहिती श्री यादव यांनी पत्रकार बैठकीत दिली मराठी यस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी